मस्त गणपती बाप्पा घेतलाय मांडीवर मी आणि भावीन सुद्धा आहे. काहीचा मागे ऍडजस्टमेंट चालू आहे, कारण की पाट मोठा आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय सर्वात मोठा. आणि भावींना बघा कसं आता उभंच राहावं लागेल मला तर वाटतं, पण इथं बसू आम्ही, ऍडजस्ट करू काहीतरी. नाही इलाज आहे आता, पाट आम्ही एकाचा काढला मागे ठेवलाय. बघू शकता आता दुसरा गणपती घेतला आपण मस्त आरती करायला. एक गणपती ठेवले, तोपर्यंत ऋषी निघून जाईल आता. ए आपलं ऋषी त्यांचं ती पावती पण घेऊन जा, तिथं असेल बघ कुठं ठेवले. फायनली आम्ही आता आमचा मकर रिव्हील करतोय. एवढे दिवस रिव्हील नव्हतं केलं, टेबल वगैरे म्हणजे असं टेम्पररी ठेवलं, उद्या फिक्स करू. उद्या मी नाही आहे, कारण की उद्या दाखवायला तुम्हाला भेटेल ना भेटेल माहीत ना. हे बघ, हे आमचा मथुर सोन्या आणि ह्यो काल्या. <laughs> आणि मस्त अशी आपला छकड्यांचा मकर आहे आमचा या वर्षीचा, बघू शकता. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता पुन्हा चाललोय पिहू संचित. मी मस्त सकाळी केस कापून आलो, आता दुपारी ब्लॉग शूट करतोय, तेव्हापासून झोपलेलो मी. आता बघूया, पाऊस सुद्धा आलाय आणि वाट लावून ठेवली सगळी पावसाने. आता जेव्हा जेव्हा आपलं सण येतात ना तेव्हाच पाऊस होता. आता एवढे दिवस मस्त असा कडक ऊन पडलं, सकाळी सुद्धा एवढं कडक पडलं ना का जसं का उन्हाला आलाय, पण पावसाने पूर्ण वाट लावले. टायमावरच झालाय बघ. बघा सगळी जण इथे येऊन बसल्यान. आता बघूया. आणि मोबाईल टाक बोलतो वॉटरप्रूफ आहे का बघू बोलतो. हे घे बस, पाण्यात भिजतो बस ना, पाण्यात भिजतो बस झाला,
पन्नास रुपयाची पण लायकी ना माझी.
पाण्यात भिजतो बस झाला.
पहिला नंतर नाही बाल्टी नाही, पन्नास रुपयाची पण लायकी ना मला तो दोघं.
हे वाची शंभर रुपये तयार ठेव, मी पाण्यात टाकून देतो.
हा बालदीन बोलतो बालदीन.
बालदीन
शंभर रुपये आता काय फाटली
शंभर तयार ठेव, मी टाकून देता. हा जेवण येतं पहिला पैसे,
ना पहिले टाक.
पहिले पैसे ना, पहिला पैसे.
पहिले टाका.
तू पण दाखव, आम्ही पण दाखवतो.
पहिले मोबाईल घेताना कवा पहिले
हा.
चल तू पण दाखव, मी माझा मोबाईल रेडी आहे, तुझं पैसे रेडी ठेव.
पैसे टाक मग मोबाईल.
हा ते शंभर रुपयाची मी आणा पार्टी देईन.
हा ते नंतर ती मम्मी देईल.
चल
हा चालेल. हा हे बघ, हे दाखव पन्नास रुपये.
आई तर चालेल बोल.
तू ना, ते तुझा प्रश्न, तुम्ही प्रश्न केला ना, उत्तर पण तुला द्यायचा, ते कला तुला शंभर पन्नास देतील.
जाना मग टाक आता लगेच आणून देता.
आणि ना पहिले आता माझा मोबाईल जवळ आहे ना, तुझं पैसे पण जवळ दे,
पहिले पैसे हातात आण, पैसे हातात आण, पैसे हातात आण.
बरोबर ना?
बरोबर बरोबर. ए तुझा फुटबॉल पडला गेला.
हा, काही पण.
हो रे हो, फोडला.
आला रेंजर गेला.
मोठ्या पदे.
नंतर पोहोचलो मस्त भावीन, म्हणजे ना भावीन आमच्या घराजवळच होता खेळत मस्तपैकी. आणि मला चॅलेंज केलं यांनी, पोराई तू पाण्यामध्ये मोबाईल टाकायचा. ठीक आहे बरं सर चालेल, पाण्यामध्ये टाकून देईल, तुम्ही पैसे रेडी ठेवा. तर सगळं भियायला लागलं. आता निघालो मस्त आता गणपती बाप्पा आणायला आम्ही चाललो ठाण्याला भावीन संचा. आमचा काहीतरी शनिवारी येईल. आता चौघा जण पाच जण चाललो आम्ही, निघालो. ताईंचे दोन गणपती आहेत, रोडपालेला नेणार आहेत. मग आज नेणार का उद्या माहीत ना, पण आपण जाऊ घेऊन येऊ, कारण की गेल्या वर्षी विजयाचा आलता त्याच्यासोबत गेलतो. आता घेऊन आलेत ऑरा मस्तपैकी. तर जाऊ आपण. मला नानाने फोन केला, बोलता असं असं आहे. ठीक आहे बरं चालेल, मी जाऊन घेऊन येतो आणि बघू मग. फायनली पोचलो आम्ही आता ठाण्याला. हे बघा, हे दोन पाट, हे माझ्या इथं तीन पाट, असे तीन गणपती आणायचे आहे. पहिला आता ताईचा आणि ते दादाचा गणपती घेऊ आपण, गाडी टाकू, कारण की ना यांना दोघांना बसायला भेटेल. आणि नंतर आपण येऊ. बघ भाई काय करतो, डायरेक्ट स्टोरी टाकतोय. चला आता गणपतीच्या कारखान्यामध्ये जाऊ आणि तिथंच भेटू मग. शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहेत या समोरच्या. आपण या कारखान्यात सुद्धा आलेलो मागे गणेशोत्सवाला, बघू शकता. अजून आपल्या पावत्या नाही आल्या, पावत्या आणणार ऋषी जाईल तेव्हा ऋषी घेऊन येईल, मग तेव्हा दाखवतो तुम्हाला. बघू शकता आमच्या दोन गणपती बाप्पांच्या मूर्ती सेम घेतल्यात. ताईनी सुद्धा इथंच बुक केला मस्त. हा नाही मी जीपे करतोय. हा हे दोन कॅश देतोय. हे बघू शकता तीन गणपती बाप्पांच्या मूर्ती दोन्ही सेमच घेतल्यात, कारण की भावीन संचा आणि तो ताईचा. तिकडे एक गणपती बाप्पा आहे, तो पण रोड पडेल नाही यायचा. दाखवतो तुम्हाला, या कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
मोरया.
थांब थांब, नको नको थांब, बस बस बंद कर बंद. मस्त गणपती बाप्पा घेतलाय मांडीवर मी, म्हणजे भावीन सुद्धा आहे. ताईचा मागे ऍडजस्टमेंट चालू आहे, कारण की पाट मोठा आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय सर्वात मोठा. आणि भावींना बघा कसं आता उभंच राहावं लागेल मला तर वाटतं, पण इथं बसू आम्ही, ऍडजस्ट करू काहीतरी. नाही इलाज आहे आता, पाट आम्ही एकाचा काढला मागे ठेवलाय, काय तर करावं लागेल. आणि गाडी झाली छोटी आणि गणपती बाप्पा झाले मोठे. चला आता इथून निघू डायरेक्ट घरी. बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया. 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 मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
कण्यावर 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 ठेव कण्यावर.
काय
एवढा व्हायला लागेल ना तो पण.
हो आहे.
हा मग.
मोठं असतं म्हणजे तुम्हाला काय घेतलं असतं ना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
बाबू तुझ्या कर.
सोनाची कर.
मंगलमूर्ती.
कोणते मामा विजय
ताई तुम्ही घरात या. पहिला. काय शूटिंग शूटिंग कर.
अरे आणणार.
बघू शकता आता दुसरा गणपती घेतला आपण मस्त आरती करायला. एक गणपती ठेवले तोपर्यंत ऋषी निघून जाईल आता. ए आपलं ऋषी त्यांचं ती पावती पण घेऊन जा, तिथं असेल बघ कुठं ठेवले. चला आता आई सुद्धा घेते मस्त आरती करायला. हा तीच ब्लॅकमध्ये असं बघ. गणपती बाप्पा घरामध्ये ठेवले. आता ना ताई जी करणार आहे ना आपली मस्तपैकी डिझाईन डायमंड वर्क, जसं आपण कल्पेश इथं बघितला चिन्मय कला केंद्रामध्ये, तशी डायमंड वर्क ही घरामध्ये करणार आहे. पहिला आपला गणपती नानांचा तिथंच असायचा नानाकडे, तो सुद्धा डायमंड वर्क करून द्यायचा सेम असंच लवकर आणून. पण आता काही कारणास्तव आता घरामध्येच केलं. बघा इथं एक ठेवलं गणपती बाप्पा, एक इथं आहे आणि एक गाडीमध्ये आहे खाली. तर आपण पण निघू, तयारी करायला लागेल आपल्याला पण, कारण आमच्या मग मखरचं पण टेबल वगैरे लावायचं वाटतं. I think पप्पांनी फोन केला होता लावायला. चला चाललो आता घरी. मग कपडे सुद्धा आणायला जायचं. काल गेलतो पण काल मी काही कपडे घेतले नाही. आज बघू आता, आज ट्राय करतोय धीरजने, मी जातोय. चला आणि तिकडं चाललो गाडी घेऊन मस्तपैकी बाहेर ऋषी. गाईज मस्तपैकी आता फ्रेश वगैरे झालो लगेच घाई घाईमध्ये, कारण की आठ वाजेपर्यंत काही पण करून यायचं. आता वाजले सात, एकच तास आहे आपल्याकडे शॉपिंग करायला. येऊ त्याच्यानंतर मग जे काही करायचं ते करू. आता डायरेक्ट कपडे घेऊन येतो, एकच जास्त नाही धीरजला घ्यायचे, मला काय नाही घ्यायचं, मी कपडे ऑलरेडी आणलेले आहेत. एका शर्ट घेतला तर मी. चला बघू शकता किती ट्रॅफिक लागले. आता उत्तर शिव नाक्यावर आलोय, कधीपासून ट्रॅफिकमध्ये आहे आणि दोन्ही साईड चक्का जाम आहे.
डेंजर एकदम सीन. गणपतीच्या गणपती तोंडावर आहेत समजा, दोनच दिवस राहिलेत आणि ट्रॅफिक बघा किती आतापासून लागायला सुरुवात झाली. मग अशी ठाण्यामध्ये पण अशीच ट्रॅफिक होती. काय करणार आता. जस्ट पोहोचल्या आणि केस उंचरले डेंजर एकदम. पाणी आणि ट्रॅफिकने खूप वाट लावली. आता जातो, पहिला एक कॉल करायचा तो कॉल करतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चाललो आता मी मस्तपैकी पनीर घेऊन येतो मम्मीसाठी. मम्मी श्रावण आता ती नवरात्रपर्यंत करेल आणि त्याच्यात मरण आमचं निघणार आहे, कारण तिला भाजी आम्हाला चिकन मटन. आता तर आजपासून तर नाही समजा बंद आहे, आजचा शेवटचा दिवस आहे. याच्या पुढे आता नवरात्रपर्यंत काहीच नाही भेटणार. गणपतींच्या नंतर दोन तीन दिवस भेटला तर. चला जाऊन येतो, पटकन घेऊन येतो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. मस्त आणलाय मम्मीने घेतले बनवायला मस्त. तिच्या तिला दाखवतो बघा, कांदा वगैरे टाकला मस्त कढईमध्ये. तिला पनीरची भाजी, आम्हाला चिकन. चला आजचा शेवटचा दिवस आहे, खाऊन घेऊ. मगाशी बोललो तसं मी. काही मस्त जेवण करून झालं. आता चालू खाली टेबल वगैरे लावून घेतो पहिला, कारण हे उद्या मी नाही, उद्या चालू आहे बाहेर मी, माझ्या एक काम आहे दादकला, तिकडे जायचं आहे. कारण की ना मग पूर्ण दिवस जाईल, त्याच्यासाठी आहे. आज टेबल लावून घेतो. उद्या जे मखर बनवायला येणार ते येणार आहेत. फायनली आम्ही आता आमचा मखर रिव्हील करतोय. एवढे दिवस रिव्हील नव्हतं केलं, टेबल वगैरे म्हणजे असं टेम्पररी ठेवलं. उद्या फिक्स करू. उद्या मी नाही आहे, कारण की उद्या दाखवायला तुम्हाला भेटेल ना भेटेल माहीत ना. हे बघ, हे आमचा मथुर सोन्या आणि यो काल्या. <laughs> आणि मस्त अशी आपला छकड्यांचा मखर आहे आमचा या वर्षीचा, बघू शकता. अजून काय फिक्स ना
कॅमेरामॅन फोकस करो.
बघू आता उद्या कसं काय डेकोरेशन होईल ते दाखवेलच तुम्हाला. पण उद्या आपण नाही, उद्या आपण फिरायला चाललो, तर तुम्हाला भेटेल परवा किंवा उद्या दाखवायचा एक झलक तरी रात्रीच्या वेळी. शकता आता मी बैल काढून ठेवली, आता उद्या फिटिंग चालू होईल ती तेव्हा बघायला भेटेल तुम्हाला परवाला.
पप्पा खूप बोलली आपण मार.
काय कसला काय काहीच माहीत ना. ह्यो सुद्धा शॉक झाले बालू, आम्ही सुद्धा शॉक आहोत, काहीच माहीत ना. <laughs> तुम्हाला एक छोटीशी झलक दाखवली म्हणजे आपले गणपती बाप्पांची डेकोरेशन अशी डेकोरेशनची. पण आता बघू उद्या ते येतील फिटिंग करायला. नाणीसचे भाऊ यांची मखर आहे, त्यांनी दिले आपल्याला. तर मग उद्या जर दाखवायला भेटलं तर दाखवेन. मी मगाशी सुद्धा बोललोय का, तर मी उद्या बाहेर आहे, मगाशी पण सांगितलं. पुन्हा एकदा आता पहिला आपला लाईट बंद करू.
अजून क्लाइट बीट खूप काय साऱ्या गोष्टी करायच्या आहेत, म्हणून आम्ही पूर्ण नाही दाखवला, पण जेवढं दाखवला तेवढं तुम्हाला बघायला भेटेलच. चला तर काही मस्त लॉक वगैरे लावून झाले. कार्तिक येईल तेव्हा मी खोलीन, चावी माझ्याकडे हातातच आहे, कारण की तोपर्यंत मी जागा असेलच, कारण की makhar बनवायला गेले खार्डी गावामध्ये, ऑर्डरची नाही, अं, त्याच्या मित्राची, तो बोलतो फिटिंग करून दे, ते केले. आम्ही कसं ऑलराऊंडर आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, मग असे makhar गेल्या वर्षी पण त्यांनी बनवायला घेतलेली, त्यांनी पैसे नाही दिले म्हणून आम्ही आता makhar बनवायला घेतलं, मित्र म्हणून त्याची फिटिंग करायला गेले. चला तर काही आजचा गणपती बाप्पांचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, आणि आपला makhar बघितला आहे तुम्ही. अजून दुसरी गोष्ट म्हणजे आपण आज तीन गणपती बाप्पा आणले, दोन ताई संजय आणि एक त्यांचा तो सोबत आलेला त्यांचा होता. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.